हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे शिक्षक भरतीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असं पवित्र पोर्टलवरती अपडेट आलेलं असून पवित्र पदभरतीबाबत उमेदवारांकडून जेवढे काही प्रश्न विचारलेले गेलेले होते किंवा जेवढ्या काही शंका उपस्थित केलेल्या होत्या या सर्व शंकांचा आणि सर्व प्रश्नांची उत्तरं आत्ता अधिकृतरित्या पवित्र पोर्टलवरती देण्यात आलेले आहेत. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, लक्षात ठेवा, ही महत्त्वपूर्ण सूचना असून पवित्र पोर्टलवरती नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूया पवित्र पदभरतीबाबत उमेदवारांकडून वारंवार विचारले गेलेले किंवा जाणारे प्रश्न. पहिला प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा म्हणजे कोणत्या शाळा आहेत? उत्तर, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळ या व्यवस्थापनामार्फत चालवलेल्या शाळा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा होय. आता यामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका आणि नगर परिषद यांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवरती आलेल्या आहेत हे लक्षात घ्या. मात्र कटक मंडळाच्या अद्याप ही जाहिराती पवित्र पोर्टलवरती आलेल्या नाही आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे म्हणजे प्रश्न दुसरा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील रिक्त पदे कशी भरण्यात येणार आहेत? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील रिक्त पदे केवळ अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षेतील गुणांच्या आधारे निवड होणार आहे. त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत मुलाखत होणार नाही. अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजेच जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदेमध्ये कोणत्याही प्रकारची मुलाखत होणार नाही. तुमच्या अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतील गुणांच्या आधारेच निवड होणार आहे. म्हणजेच तुमच्या प्रवर्गामध्ये, तुमच्या कॅटेगरीमध्ये ज्या उमेदवाराला जास्त गुण त्या उमेदवारांची निवड या ठिकाणी होणार आहे. टी ई टी पेपर दोन उत्तीर्ण असणारे उमेदवार इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी अर्ज करू शकतात काय? उत्तर होय. शासन निर्णय तीन बारा दोन हजार चौदा नुसार शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी पेपर दोन उत्तीर्ण असणारे उमेदवार डी एड उत्तीर्ण असतील तर दोन्ही गटातील पदासाठी पात्र आहेत. लक्षात ठेवा, या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की टी ई टी पेपर दोन उत्तीर्ण असणारे पण डी एड उत्तीर्ण असतील तर दोन्ही गटातील पदासाठी पात्र आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता नववी ते इयत्ता दहावीसाठी इंग्रजी विषयाच्या जागा असणार आहेत काय? तर इथं उत्तर आहे होय. सविस्तर तपशिलासाठी जाहिराती पाहाव्या. म्हणजे नववी ते दहावीसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा आहेत. बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट केलेली होती आणि विचारणासुद्धा केलेली होती. त्यावेळेसुद्धा या ठिकाणी मी सांगितलेलं होतं की नववी ते दहावीच्या जागा आहेत. आता ह्या जाहिरातीमध्ये आपल्याला जागा पाहायला मिळतील, मात्र अशी माहिती समोर येत आहे की तुलनेने त्या जागा कमी आहेत.
त्यानंतर इयत्ता सहावी ते आठवीसाठी विषय शिक्षक भरती विषयानुसार येणार काय? उत्तर, शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणवीस व दिनांक पंचवीस दोन दोन हजार एकोणवीसनुसार विषय निहाय पदभरती होणार आहे. हे लक्षात घ्या, म्हणजे विषयानुसार पदभरती होणार आहे. समाजशास्त्र, भाषा आणि गणित विज्ञान या विषयासाठी पदभरती सहावी ते आठवीसाठी होणार आहे. इंग्लिश मीडियममधून डी एड झालेले आहे, मी टेट व टी ई टी एक पास आहे, मी मराठी माध्यमासाठी फॉर्म भरू शकतो का? आपल्या शैक्षणिक अर्हतेमध्ये मराठी माध्यमातून शिक्षण झालेले असेल तर आपणास मराठी माध्यमांच्या जाहिरातीसाठी अर्ज करता येईल. म्हणजे आपल्या शैक्षणिक अर्हता जी आहे, शैक्षणिक अर्हता म्हणजे लक्षात ठेवा बारावीपर्यंत शिक्षण जर तुमचं मराठी माध्यमातून झालेलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. सातवा प्रश्न आहे, I am M S C D Ed and B Ed T E T one pass, मी सहा ते आठसाठी पात्र आहे काय? टी ई टी दोन उत्तीर्ण नसल्यामुळे आपण सहा ते आठसाठी पात्र ठरत नाही. लक्षात ठेवा, सहा ते आठसाठी टी ई टी दोन उत्तीर्ण असणं आवश्यकच आहे. आठवा, समांतर आरक्षणामध्ये माजी सैनिक व अंशकालीन टी ई टी पात्र उमेदवार मिळाले नाही तर त्या जागा त्याच कॅटेगरीतील सर्वसाधारण मिळतील काय? उत्तर असेल होय. जर त्या त्या प्रवर्गातील समांतर आरक्षणातील उमेदवार उपलब्ध झाले नाहीत तर मेरिटनुसार त्या त्या प्रवर्गातील सर्वसाधारण उमेदवारासाठी उपलब्ध राहतील. अतिशय महत्त्वाचा निर्णय म्हणावा लागेल, कारण आपण एक उदाहरण घेऊया. ओबीसी कॅटेगरीमध्ये समजा सै माजी सैनिक किंवा अंशकालीन जे उमेदवार आहेत यांना समजा जागा असतील दहा ते पंधरा जागा असतील आणि ह्या दहा ते पंधरा जागांसाठी उमेदवार प्राप्त नाही झालं तर ह्या जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी मिळणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी अजून या ठिकाणी बऱ्याच उमेदवारांना संधी मिळण्यास निर्माण होणार आहे किंवा संधी निर्माण होईल. अतिशय चांगला निर्णय मानावा लागेल. नववा प्रश्न आहे, इयत्ता पहिली ते आठवीचे रोस्टर एकच असल्याने एक ते आठसाठी एंट्री पॉईंट एकच असल्याने बी एड झालेले विद्यार्थी जिल्हा परिषदेमध्ये सहा ते आठसाठी घेण्यात येणार आहेत काय? तर उत्तर असेल होय. निवड करताना गुणवत्तेनुसार प्राथमिक शिक्षक म्हणून निवड होईल आणि नियुक्तीनंतर ज्येष्ठतेनुसार पदवीधर वेतन श्रेणी लागू होईल. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला प्राथमिक शिक्षक म्हणून घेतलं जाईल आणि ज्येष्ठतेनुसार नंतर तुम्हाला निवड श्रेणी दिली जाणार आहे. बी ए बी एडला दोन विषयामध्ये पात्र असणारे उमेदवार दोन्ही विषयासाठी पात्र असतील काय? उत्तर, पदवी स्तरावर ज्या ज्या विषयात उमेदवार उत्तीर्ण असेल त्या त्या विषयाच्या जाहिरातीनुसार पदासाठी पात्र असणार आहेत. म्हणजे पदवी स्तरावर ज्या ज्या विषयात उत्तीर्ण असेल, म्हणजे मी पदवी उत्तीर्ण, समजा समाजशास्त्र असेल, त्याचबरोबर मराठी असेल आणि इतर एखादा विषय असेल या भूगोल असेल, मराठी भूगोल आणि समाजशास्त्रामध्ये मी पदवीधर असेल, या तिन्ही विषयासाठी मी पात्र असणार आहे. म्हणजे ॲप्लाय करताना या ठिकाणी मला या दोन विषयासाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. म्हणजे पदवीला जेवढे विषय असतील अंतिम वर्षामध्ये तेवढ्या विषयासाठी पात्र असणार आहे. म्हणजे अतिशय महत्त्वाची उत्तर दिलेली आहेत. पहा, ज्या उमेदवारांच्या शंका होत्या या सर्व शंकांचं समाधान आता पवित्र पोर्टलमार्फत करण्यात आलेलं आहे. मी मागासवर्गीय प्रवर्गातील आहे, परंतु माझे उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे, त्यामुळे क्रिमिलेअर गटात मोडत नसल्याने नसल्याने नाही असे केले आहे. तर माझा कोणत्या प्रवर्गासाठी विचार आहे विचार होईल? आपण मागासवर्गीय प्रवर्गातील असला तरी आपण क्रिमिलेअर गटात मोडत असल्याने आपणास खुला प्रवर्गातील जागेसाठी विचारात घेतलं जाईल. बघा, बऱ्याच उमेदवारांनी विचारलेलं होतं आणि या विचारल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये मी सांगितलेलं होतं, कारण हा प्रसंग माझ्या बाबतीत सुद्धा घडलेला होता एका ॲप्लिकेशन संदर्भात, आणि त्या ठिकाणी मी नॉन क्रिमिलेअर नो केलेलं होतं आणि नो केल्यामुळं या ठिकाणी मला कॅटेगरीचा फायदा मिळालेला नव्हता. त्याच पद्धतीने असं नो असेल तर कॅटेगरीचा फायदा मिळणार नाही. तुमचा जो अर्ज आहे हा अर्ज खुल्या जागेसाठी विचारात घेतला जाईल. मी ओ बी सी फिमेल उमेदवार असून प्रकल्पग्रस्त आहे, तर मला ओ बी सी जनरलमधून जाता येईल काय? आपल्या पात्रतेनुसार समांतर आरक्षणमध्ये जागा उपलब्ध असल्यास त्या जागासह ओ बी सी जनरल व खुल्या प्रवर्गातील जागा देखील उपलब्ध होतील. अतिशय महत्त्वाचं आहे, ओ बी सी प्रकल्पग्रस्त असाल तर तुम्ही ओ बी सी जनरलसाठी सुद्धा पात्र आहात आणि ओपन जनरलसाठी सुद्धा तुम्ही पात्र आहात, लक्षात ठेवा. त्याचबरोबर पवित्र पोर्टलवरून शिक्षक भरतीसाठी S C, S T, O B C व अन्य प्रवर्गातील उमेदवार खुल्या गटातून अर्ज करू शकतात का? होय, उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्यासाठी जो त्या प्रवर्गातील आहे किंवा तो ज्या प्रवर्गातील आहे त्या प्रवर्गाच्या आणि खुल्या प्रवर्गाच्या जागा दिसतील, त्यामुळे तो पात्र असणाऱ्या सर्व जागांसाठी अर्ज करू शकतो. चौदा, उमेदवारांनी प्राधान्यक्रम कसे द्यावेत? उत्तर, उमेदवाराची शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, प्रवर्ग, शिक्षक पात्रता परीक्षा विचारात घेऊन पात्र जागा दिसणार आहेत. उपलब्ध जागा विचारात घेऊन जर आपणास उच्च अर्हतेच्या पदासाठी अर्ज करावायचा असल्यास त्यानुसार प्रथम उच्च अर्हतेचे प्राधान्यक्रम भरावेत, त्यानंतर उतरत्या क्रमाने प्राधान्यक्रम भरावेत. त्यामुळे आपल्या उच्चतम शैक्षणिक पात्रतेनुसार निवडीसाठी उचित राहील. उदाहरणार्थ, जर उमेदवार M S C, M A, M Com, D Ed, B Ed व टी ई टी पात्र असेल तर त्यास इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतच्या सर्व जागा उपलब्ध राहू शकतील. अशावेळी उमेदवाराने प्राधान्यक्रम भरताना जर उमेदवाराने इयत्ता पहिली ते पाचवी या गटाचा प्रथम प्राधान्यक्रम दिल्यास व त्यानंतर उच्च माध्यमिक आणि किंवा माध्यमिक गटासाठी प्राधान्यक्रम दिला तर या एक ते पाच या गटासाठी जागा उपलब्ध असल्यास प्रथम दिल्यामुळे निवड होऊ शकते आणि उच्च माध्यमिक किंवा माध्यमिक गटासाठी जागा उपलब्ध प्राधान्यक्रम नंतरचा दिल्यामुळे निवड होऊ शकणार नाही. त्यामुळे प्राधान्यक्रम भरण्याचा अधिक तपशिलासाठी लवकरच व्हिडिओ देण्यात येणार आहे. यासाठी सुद्धा हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. पहा, प्राधान्यक्रम कसा द्यावा याबाबत मी स्वतंत्र व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे, कारण प्राधान्यक्रम देताना एक महत्त्वपूर्ण बाब सांगितलेली आहे, ती म्हणजे जर तुमचं एम ए किंवा एम एस सी किंवा एम कॉम असेल आणि बी एड डी एड असेल तर लक्षात ठेवा, तुम्ही पहिल्यांदा रेफरन्स अकरावी बारावीचा देणं आवश्यक आहे, नंतर रेफरन्स नऊ ते दहाचा देणं आवश्यक आहे, नंतर सहा ते आठचा देणं आवश्यक आहे आणि नंतर एक ते पाचचा. निवडीसाठी प्राधान्यक्रम कसे विचारात घेणार आहेत? उमेदवारांनी दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार उमेदवाराची टेट परीक्षेतील गुण, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, प्रवर्ग याबाबतचा विचार करून टेट परीक्षेतील मेरिटनुसार उमेदवारांनी दिलेल्या प्राधान्यक्रम ज्या प्राधान्यक्रमावर जागा उपलब्ध असेल तो पा प्राधान्यक्रम निवडीसाठी विचारात घेतला जाईल, त्यापुढील प्राधान्यक्रम विचारात घेतले जाणार नाहीत. उमेदवारास अशा प्रकारचे प्रश्न असल्यास यजुपवित्र at the rate Gmail dot com या ईमेलवर पाठवावे. त्यातील उपयुक्त प्रश्नाचा एफ ए क्यूमध्ये समावेश करता येईल, ज्यामुळे इतर उमेदवारांना प्राधान्यक्रम भरताना मदत होईल. एवढंच की काय, म्हणून या ठिकाणी पुन्हा तुम्हाला अपडेट दिलेला आहे की जर अजून तुमचा वेगळा प्रश्न असेल आणि तो सर्वांसाठी उपयोगी असेल तर या ईमेलवरती ईमेल करायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, तुमची काही शंका असेल तर ही शंका मलासुद्धा या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून माझ्याकडून उत्तर नाही मिळालं तर या ईमेलवरती ईमेल करू आपण आणि त्याद्वारे सुद्धा मार्गदर्शन घेऊ. अशा प्रकारचं महत्त्वपूर्ण अपडेट पवित्र पोर्टलवरती आलेलं होतं आणि ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामधील काही शंका असल्यास नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पवित्र पोर्टलवरती महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, याचा अर्थ प्रशासन भरतीच्या दृष्टी दृष्टीने पॉझिटिव्ह आहे अशी तरी अपेक्षा करायला काही हरकत नाही, कारण आत्ता हे जे प्रश्न आले त्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, म्हणजेच पवित्र पोर्टलचं काम प्रशासनाच्या दृष्टीने योग्य दिशेने सुरू असून शिक्षक भरतीसाठी प्रशासन पॉझिटिव्ह आहे आणि असंच प्रशासन असणं गरजेचं आहे, जेणेकरून शिक्षक भरती प्रक्रिया लवकरच सत्यात उतरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.